हेच कपडे आहेत का तुला घरातले? अरे यार.
आणि सगळे म्हणतात की दादा, तू बोलला होता की नेहा प्रेग्नंट आहे म्हणून.
हो.
पण ती तुझं पोट बघून तूच प्रेग्नंट वाटत.
दाखव ना.
ते अर्धा असं होतं की बिग गुड न्यूज म्हणून, तो नेहा गुड न्यूज आहे, नेहा गुड न्यूज आहे. तर मग ते लोकांनी तीच पकडली आणि रिॲक्ट करतो ना, ते पण आवडलं. सांगा, नेहासाठी तर खूप भारी फनी फनी कमेंट येतात भारीवाले. Happy birthday. First time guys, first time नेहाने माझ्यावर डाऊट घेतला. आणि ती हे कानातले कुणाचे आहेत आणि तुझ्या पॉकेटमध्ये कसे आले?
मग असे कोणी पण कानातले टाकणार का तुझ्या खिशात?
नाही तर तोपर्यंत अरे बाप रे, मी घरी आलो तरी पण तशीच होती. पटकन सांगता नाही का मग लगेच सांग.
विचारल्या गोष्टी विचारणार.
सिरियस वातावरण झालेलं आहे नेहाचं, बरोबर आहे.
हा.
जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता मी एवढं डेंजर आता थकून गेलो ना, आज लास्ट डे होता आपला सेलचा आणि मला एवढा घाम आला, मला असं बीपी लो झाल्यासारखंच झालं एकदम. मग डायरेक्ट म्हणलं चलो, कारण आता सौरभचा बड्डे आहे आपल्या. सो आम्ही सेलिब्रेट करायला आम्ही सगळे मुलं मुलं चाललो होतो. त्यांनी एक फार्म वगैरे आम्ही तिकडे केलं आहे. सो तिकडे जाऊन सेलिब्रेट करणार आहे, पण मी आता चाललो आहे घरी. तर म्हणलं ब्लॉग चालू करायचा आहे, कारण लास्ट ब्लॉगमध्ये क्या कॉन्ट्रोवर्सी कर दिया. सगळे जण मला म्हणल्यावर दादा तूच बोलला की नेहा दिदी प्रेग्नेंट होती म्हणून तूच बोलला. मी म्हणलं कुठे मी बोललो, काय विषय हा नेमकं, की मी कधी बोललो असं. पण एक कमेंट आली ती तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, मी तुम्हाला आत्ता मी चाललोय घरी. सो मला भूक लागली, ज्या मी काही खाल्लं नाही ना, त्यामुळे मला असं एकदम एवढं डेंजर विकनेस आला, एकदम घाम आला, नेक्स्ट लेवल घाम आला डायरेक्ट मला आत्ता. सो ठीक आहे, तो विषय बोलू आपण, पहिलं घरी जाऊ, काहीतरी खाऊ आणि मग बोलू. ठीक आहे, चल बघत राहा ब्लॉग.
का तू मला सगळे म्हणतील हेच कपडे आहेत का तुला घरातले?
तू छान दिसते अशा कपड्यांमध्ये.
अरे यार.
हो, मग तेच आहेत फक्त, तू तेच घालते सारखे सारखे.
नाही, ते ऍक्च्युअल मध्ये तू हे कपडे घातल्यावरच तू व्लॉग स्टार्ट करतो.
काय कमेंट आली तुला माहिती का आता काय कमेंट आली आपल्याला?
अरे यार.
तर काहीच आता मी जरा आवरलं बिवरलं मस्त, आता मी जाणार आहे जिकडे आता हे विला वगैरे सगळे केले तिकडे जाणार आहे. बट मी तुम्हाला म्हणलं ना इकडे आलं की सांगतो. तर आपण एक ब्लॉग केला होता बघ असा, मी क्लिअर करतोय, क्लिअर करतो तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे तुम्हाला काही कन्फ्युजन नको व्हायला. कारण मी जो आत्ताचा आधीचा जो ब्लॉग टाकला होता ना, त्यात तुमची कमेंट टाकली होती की तुम्हाला एकाने एक दोन लोकांनी अशी कमेंट केली होती आणि सगळे म्हणतात की दादा तू बोलला होता की नेहा प्रेग्नंट आहे म्हणून.
हो, कमेंट वाचली मी. कधी तू बोलला?
कधी बोललो मी असं? मी तेच बोलतोय, मी असं कधी बोललो?
मी पण बघते, विचार करते कुठल्या ब्लॉग मध्ये बोलला तू.
हा, त्यात आत्ता मला छकुली म्हणते तुझं पोट बघून तूच प्रेग्नंट वाटत.
दाखव ना तुझं पोट.
अरे बापरे, डॉक्टर अंकिता बोलते तुझं पोट बघून तूच प्रेग्नंट वाटतंय. तर गाईज, विषय असा होता, त्यांनी मला ती ब्लॉगची लिंक पण पाठवली. एक ब्लॉग होता, त्याचं टायटल काहीतरी वेगळं होतं आणि पुढे अर्धा असं होतं की बिग गुड न्यूज म्हणून, बिग गुड न्यूज असं टायटल होतं.
गुड न्यूज म्हणजे तीच असं वाटलं ना.
असं त्यांना वाटलं. प्लस आपण मी ब्लॉगमध्ये बोललो होतो असं की गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे सारखं असं करत होतो, नेहा गुड न्यूज आहे, नेहा गुड न्यूज आहे. तर मग ते लोकांनी तीच पकडली.
Okay okay.
पण मी ॲट the end त्या ब्लॉगच्या ॲट the end किंवा लगेच ते बोलल्यानंतर मी थोड्या वेळाने सांगितलं होतं की खरी गुड न्यूज काय, ते वेगळा विषय होता कम्प्लिटली. पण तुम्हाला असं वाटलं की असं थोडी आहे, एकदा आपण स्टार्ट केलं की डायरेक्ट 9-10वरच थांबायचं.
मला वाटलं काहीतरी वेगळं बोलशील तू काय.
अरे बापरे, की तूच बोलला होता म्हणून मी बघतोय माहिती का कुठं बोललो होतो, कुठं बोललो होतं. मग अजून एक कमेंट आली ज्याच्यामध्ये त्यांनी जो ब्लॉगमध्ये बोललो होतो ना ती ब्लॉगची लिंक टाकली त्यांनी. मग मी ती लिंकवर जाऊन बघितलं की अरे अच्छा मी असं बोललो होतो आणि असं घेतलं सगळ्यांनी. सो असं काही नाही आहे, नेहा प्रेग्नंट नाही आहे, काही विषय नाही आहे असा. मी जस्ट एक मज्जा म्हणून ती कमेंट वाचली होती. आणि बऱ्याच लोकांना असं पण झालं, अशा काही फनी कमेंट्स मी ब्लॉगमध्ये वाचून दाखवतोय आणि रिॲक्ट करतो ना, ते पण आवडलं. सो तसं करायला हवं असेल तर ते पण कमेंट करून सांगा. नेहासाठी तर खूप भारी फनी फनी कमेंट येतात भारीवाले.
जसं काय सांग ना, जसं काय प्रँक काय विषय
हिच्यावर गाईज, हिच्यावर प्रँक करणं म्हणजे थोडं रिस्कवाला विषय. मी प्रत्येक वेळेस कमेंटमध्ये बघतो की प्रँक करा नेहावर, प्रँक करा नेहावर, प्रँक करा. मग त्या कमेंटला अशा 100-200 लाईक्स असतात. बट ही इतक्या हलक्या हृदयाची आहे की हिच्यासोबत प्रँक करायला गेलो तर नंतर खूप काही भोगावं लागेल.
दे.
त्यामुळे तसं काही करत नाही आम्ही. आम्हाला काळजी आहे तुमची, काळजी करू नका. ठीक आहे, चला जाऊ आम्ही. काही चला, माझं झालं आवरून वगैरे, आता मी निघतो डायरेक्ट बड्डेच्या इथे. तिकडे गेल्यावर किती ब्लॉग घेता येईल काय नाही सांगता येत नाही आपल्याला, कारण वातावरणच वेगळं असतं, ब्लॉग घेण्यासारखं नसतं. सो ठीक आहे, बघत राहा ब्लॉग. उद्या वाजले का? Happy birthday. अच्छा
5 वाजेपर्यंत बोलला होता.
हा ना, आणि बाकीचा मला घेऊन जायचं का आपल्याला? तर गाईज, तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट डे बघत आहात आत्ता, कारण सगळेजण तिकडे काल तर बिलकुल शक्य झालं नाही काय ब्लॉग वगैरे घेणं, कारण सगळे वेगळ्याच मूडमध्ये होते, त्यामुळे आम्ही काय ब्लॉग घेतला नाही. त्यात नऱ्याचं तोंड बघा अजून. <laughs> नरे काय रे, हा बघ लागच.
असं तोंड काय झालंय दादा? असं तोंड काय झालंय दादा? असं तोंड काय झालंय? गेस करा.
हा गेस करा असं तोंड का झालं, तुम्ही गेस करा, कमेंट करून सांगा लवकर.
असं तोंड काय झालंय? गेस करा तुम्ही.
आता नेहा खाली येते, आम्ही चाललोय परत शॉपवर. आणि बघू आता आजचा ब्लॉग कसा होईल. Let's see. ए बच्चू, तू जास्त हसू नको बच्चू.
अरे बापरे बापरे बापरे.
हा गाईज, ह्याला बच्चू बच्चू म्हणून कमेंट करा सगळ्यांनी.
दादानी एकदम गोड नाव ठेवलंय माझ्यावाला.
हा, त्याचं नाव ठेवलंय मस्त बच्चू म्हणून. तर ते आता समजणाऱ्यांनी समजून घ्या मी ह्याला बच्चू का म्हणतोय का हा कोणाला म्हणतोय समजेल हा? वा, संपलं विषय. आली नेहा, आली. ए नेहा,
बच्चूच तो.
हा त्याला म्हणलं तुला नेहा, तुला बच्चू का म्हणतोय आम्ही, का तू कोणाला म्हणतोय सगळ्यांना कळालेलं आता.
नाही नाही नाही, तुम्ही म्हणता मला असं कोण नाही म्हणत.
हो का, अच्छा का, हो का.
तुम्ही बोलता तर बोलता, ताई पण आता मजा घ्यायला लागली.
हा, मग.
बच्चू उघड ना.
ए, उघड आहे. शटर डाऊन कर भाऊ, शटर डाऊन कर आता. तर गाईज आता आलेलो आहे आम्ही भूमिनला. आम्ही गेलो होतो नाश्ता करायला, पण मला डोकं दुखायला लागलं तिकडे थोडंसं या सगळ्या अशा धावपळीमुळे, त्यामुळे काय ब्लॉग घेता आला नाही मला. बट ठीक आहे, आता वुमनला आलोय. आता आम्ही थोडंसं नवीन ऑफर्सचं इथं काही काय काम करणार आहे, कारण पुढे 3-4 दिवस मी नाही आहे इथे. आम्ही चाललेलो आहे. बस बस, अर्धच घे, अर्धच घे. तर नाही आहे मी. सो येस, आणि तुम्हाला ह्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर तर मिळालं असेल, मी एक्सप्लेन पण केलं, समजलं असेल तर असं काही नाही आहे, हा विषय सोडून द्या तुम्ही. बाकी ठीक आहे, ब्लॉग बघत राहा. आणि आता आम्ही शूट करणार ॲक्च्युली, तर अजून एक ऑफर वगैरे आम्ही प्लॅन करतोय. आता नेहा फोटो काढणार आहेत जबरदस्तवाला, एकदम खतरनाक. आणि नेहाने मला आत्ता सकाळी सकाळी येता येता डायरेक्ट इतकं हसवलं. First time guys, first time नेहाने माझ्यावर डाऊट घेतला. काय ग, काय वाटतं का तुला?
सांग ना, काय काय डाऊट घेतला ते सांग, मग कळेल. सांग ना, तुला घे ना, सांग मग तुला घे.
हा सांगू का? नाही सांगतो ना मी, सांगतो. धर रे, पकड रे, मी सांगतो गाईज.
मग डाऊट खरा आहे,
खरं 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 सांगायचं, खरं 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 सांगायचं.
डाऊट आहे की मग काय
फर्स्ट टाइम नेहाने संशय घेतला माझ्यावर, आणि तो संशय घेतल्यावर मला तर काय नाही, मी तर हसायला लागलेलो, बट नेहाचं काय होत होतं तिकडे हे मला समजत होतं. काय केलं होतं,
काय होतं ते ऍक्च्युअल मध्ये ते तर सांग.
काय झालं होतं मी तुम्हाला सांगतो. आता मी तिकडनं निघालो फार्म हाऊसवरनं, ठीक आहे. नेहा घरी होती इकडे, मी येत होतो तिकडनं. तर नेहाचा मला व्हॉट्सअपला एक मेसेज आला. मेसेजवर असं होतं, एक जोधपुरी होती, जोधपुरीवर तिने दोन कानातले ठेवले होते मुलींचे, आणि त्याचा फोटो काढून तिने मला पाठवला आणि म्हणती हे कानातले कुणाचे आहेत आणि तुझ्या पॉकेटमध्ये कसे आले?
बापरे बाप, बापरे बाप.
हो खरं असं झालं. आणि मी काय,
होते त्या जोधपुरीमध्येच होते असे खिशात टाकलेले. मग काय होणार, मग काय होणार?
हा? पण विश्वास पाहिजे ना नवऱ्यावर, असं थोडी असतं यार.
मग मी ऑफकोर्स मग असे कोणी पण कानातले टाकणार का तुझ्या खिशात?
विश्वास आहे खरं, पण कानातले कसे काय टाकले?
तुला सांगितलं पुढे मी काय झालं तरी पण बोलते का तू?
हा ना, असं सांगते मी आता.
हे बघ, मला तर पहिल्यांदा काय आठवलं नाही की ते काय वगैरे कसं आहे.
पुढचं माहिती मला रिझन.
फक्त मला तिने तो मेसेज टाकला ना, तर मी तिला, मला हसायला आलं एकदम की हे हे काय असं का बोलते, डाऊट काय घेते असलं काहीतरी, कारण आपल्या काय असं काही संबंध नाही, मी कशाला काय एवढं मनात आणू वगैरे. तर मी हसणार सिम्बॉल टाकला, ती अजून उचकली. हसतोय काय तू म्हणली, सांग काय विषय.
हा ना. सारखं हसते इमोजी टाकली नुसती.
अरे म्हणलं मला आठवत नाहीये.
चांगलं त्या समोर नव्हते हा.
थोडं
हा.
चांगले त्या जवळ नाही होते.
काय काय?
जवळ नाही होते अजून, दूर होते ना.
ए बच्चे तू का ए मे
मला काय कळालंच नाही तुझं.
दादा समजला.
काय म्हणायचं याला? याला काय म्हणायचंय?
काय नाही, जाऊ दे. तू ते ठेवून दे हातात, ते काहीतरी त्याचा वापर करशील तू. मग मी तुम्हाला सांगतो मग काय झालं. तिने तसं पाठवलं, मी तिला हसण्याची इमोजी पाठवली, बरोबर. तर ती अजून चिडली. मी म्हणलं का चिडू नको, थांब, एक कधी घातलेलं मी तो जोधपुरी मी कधी घातलेला मी आठवतो. मला लगेच क्लिक झालं की येस, मी माझ्या एका स्कूल फ्रेंडच्या संगीतला काय एंगेजमेंट तेव्हा घातला होता. मग स्कूल फ्रेंड्समध्ये ना सगळे होते, सगळे माझ्या स्कूल फ्रेंड्स होते, त्यांच्या वाईफ होते त्यांच्यासोबत, बरोबर. तर मला आठवलं कुणी ना कुणीतरी मला दिलं असेल. तर मी स्कूल फ्रेंड्स आमचा जो ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावर हिनी पाठवलेला फोटो डायरेक्ट फॉरवर्ड केला. ए हे कुणाचं आहे म्हणलं सांगा पटकन. आणि विदिन 2 मिनिटात लगेच मला रिप्लाय आला, अरे हे माझं आहे, मी तुला ठेवायला दिलं होतं म्हणून. माझा एक स्कूल फ्रेंड आहे अजिंक्य, आपण नाही का त्या एका लग्नामध्ये ते सगळेजण होते सोबत, माझ्या ब्लॉगमध्ये पण असतील. तर ती म्हणली हे माझं आहे, मी तुला दिलं होतं, तुम्हाला दिलंच नाही परत. मग मी ते स्क्रीनशॉट नेहाला दाखवले आणि मग नेहा शांत झाली की ते अजिंक्यच्या वाईफचे होते म्हणून. नाही तर तोपर्यंत अरे बाप रे एकदम पारा असा पूर्ण तापला होता. आम्ही घरी आलो तरी पण तशीच होती, पटकन सांगता येत नाही का मग, लगेच सांगता येत नाही का मग. मग नंतर थोडस
हसत बसलाय तिथे.
अरे मला हसायला झालं ना, मी कसं काय सिरियस, काही पण सिरियसली घेऊ, म्हणलं, हे काय बोलते कुलाचे. आणि असं फर्स्ट टाइम केलं तर मग मी काय एक्सपेक्ट करणार आहे.
अच्छा, मग हसायचं का फर्स्ट टाइम एक्सपेक्ट केल्यावर?
हा हे बघ, मला हसायला काय आलं, कारण मी म्हणलं कोणाचं असतं रे माझं, आपण आपला असा काय संबंध नाही, आपण काही केलं नाही असलं काय, तर कशाला मग मला हसू येणार ना. मी थोडी ना काय असं म्हणणार की हे कोणाचं होतं किंवा काय, कळलं ना.
हम्म.
जाऊ दे, सिरियस विषय होऊन जाईल जास्त. पण सांगा, समजावा तुमच्या वहिनी गँग, तुमच्या वहिनीला समजावा, असं दादावर डाऊट न घेत जाऊ म्हणून.
काय समजवणार आहे? एक मिनिट, काय समजवणार आहे पण? नॉर्मल विचारल्या गोष्टी विचारणार.
सिरियस वातावरण झालेलं आहे. नेहाचं बरोबर आहे, तुझं राईट आहे, I am sorry.
हा. Yes.
मी ते त्या त्या वेळेसच दिलं पाहिजे होतं, ठीक आहे.
हा.
नंतर मी माझ्या शाळेच्या ग्रुपवर मेसेज पण टाकला, लवकर सांगा म्हणलं हे कुणाचं आहे, माझं लग्न मोडल, लवकर सांगा.
आणि मी तो स्क्रीनशॉट हिला पाठवला की बघ, लगेच त्यांचे रिप्लाय आले. लगेच मला अनुजा बोलली की अरे हे माझं आहे म्हणून मी तुला सांगितलं म्हणून दिलं होतं म्हणून. तर हे असे किस्से असतात. लग्न काय या सोपी गोष्ट नाही आहे, खूप काही गोष्टी चालू असतात.
खूप काही चालू असतं.
असं खूप काही चालू असतात गाईज. सो ठीक आहे, तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता आम्ही जरा शूट बीट करणार आहे. बाकी हॅशटॅग बच्चू लक्षात ठेवा, इकडचा हॅशटॅग लवकरच निघणार आहे.
बापरे, तो कितला गुंतलाय दादा.
काय रे, तर तिकडचं काम झालेलं आहे आणि इकडचं काम झालेलं आहे गाईज. आता मी जाणार आहे मेन्सला, पण आता जस्ट एक ऑफरचा व्हिडिओ शूट केला आम्ही कॉर्ड सेटमध्ये. या कॉर्ड सेटला प्युअर प्युअर मॉडल सिल्क फॅब्रिकमध्ये कॉर्ड सेट डिझाईन बघा, जबरदस्त आहे डिझाईन्स. ह्याच्यामध्ये डिझाईन्स खूप सारे तुम्हाला चार पीस चार पाच दाखवतोय. आणि प्युअर मॉडल सिल्कमध्ये आपण फक्त 699ला देतोय, 699ला with free home delivery. Article बघा काय जबरदस्त आहे, डिझाईन बघा, काम बघा, जवळ दाखवले फॅब्रिक. फॅब्रिक त्यांना ऑर्डर प्युअर नाही, प्युअर मॉडल सिल्कमध्ये फॅब्रिक आहे. पॅन्ट बघा याची, पॅन्टला बघा प्रॉपर किसा वगैरे, हे बघा प्रॉपर किसा वगैरे, जबरदस्त आर्टिकल आहेत. ह्याचा बाहेर रेट 1200-1500 असतो, पण आता ही ऑफर आपण ऑनलाईनला ठेवलेली आहे तुमच्यासाठी, आपले सबस्क्रायबर, आपल्या इन्स्टावरची सगळी फॅमिली, त्यांच्यासाठी. ह्याचे फोटोज मागून घ्या. आपला नंबर तुम्हाला माहिती आहे, 8001 8002 8, 8001 8002 36. त्याच्यावर लगेच फोटो मागून घ्या. आणि 699ला प्युअर मोडाल सिल्कमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही इथं व्हिजिट केला तुम्हाला अजून डिस्काउंट मिळणार आहे. जर तुम्ही कुठले पण दोन घेतले तर मग ते काय विचारूच नका, अजून डिस्काउंट आहे. तर काय तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून विचारा लगेच आणि ऑर्डर करा. आता मी चाललेलो आहे मेन्सला, चलो.
तो आर्टिकल पण दाखवा ना.
कुठला?
तो रेडवाला आपला ट्रेंडिंगवाला मस्त गेला.
या आर्टिकलचा पण आता व्हिडिओ बनवला, मोस्ट ट्रेंडिंग होता इथे ऑफलाईनला, मोस्ट ट्रेंडिंग होतं ही प्रिंट एकदम. ह्याच्यामध्ये पण साईज S to XXL आपल्याकडे आहे आणि फक्त 599ला, फक्त 599ला थ्री पीस कुर्ती सेट देतोय. म्हणजे दुपट्टा, कुर्ती आणि पॅन्ट असं देतोय आणि प्युअर जॉर्जेट फॅब्रिकमध्ये जबरदस्त. हे पण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन नंबर तुम्हाला माहिती आहे, समजलं नसेल तर डिस्क्रिप्शन. गाईज, ए काय असतो बच्चू नरू?
याचे सांगा ना दादा तुम्ही.
काय?
याचे सांगा काय हालचाल आहे.
त्याचा नराचा खुलासा करायचा का?
हा.
हा.
अरे वाईट ना वाईट.
ए राहू दे येल्लो भारी, राहू दे येल्लो, राहू दे. तर गाईज डायरेक्ट आता किती वाजले माहिती आहे का? 10 वाजले डायरेक्ट. मला अजिबात काय ब्लॉग वगैरे घेता आला नाही, कारण इतकं काय काय काम मी आता ह्या 4-5 तासामध्ये केले. कारण पुढे एक 4 दिवस ते 5 दिवस आता मी नाहीच आहे इथं, मी चाललोय भूर फिरायला. <laughs> त्यामुळे मी लाईच तर म्हणलं आता सगळं काम करून घेतो. प्लस एक दोन मीटिंग पण होत्या. सूर्य आलाय. अरे बापरे, रोहित शर्मा आउट झालाय आता इथे, त्यामुळे आम्ही मॅच बंद करणार आहे आता. तर सूर्यकुमार जर मारायला लागला तर बघू परत. <laughs> जो आता हा ब्लॉग काय बघू आता इथंच एंड होईल. I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळालं असेल. जे स्टार्टिंगपासून तुम्ही बघताय तेच आहे, असं काही नाही आहे. सो ठीक आहे, आता बघू कसं काय होईल. अरे बापरे बापरे, फार असं टप्प्याटप्प्याने घेतलाय ब्लॉग आणि झाला बड्डे वगैरे पण मस्त सेलिब्रेट झाला. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं पण उत्तर मिळालं, कामं पण झाली, सगळं झालं आणि होपफुली चांगला ब्लॉग झाला असेल. आता परत एक दोन दिवसांनी मी परत ब्लॉग घेईल. एक दोन दिवसात ठरवलं आपण की आपण कंटिन्यू करत राहू ब्लॉग. सो होपफुली ठीक आहे. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर लवकरच आपले 5 लाख सबस्क्रायबर होणार आहेत. सो होईल. आणि इंस्टाग्राम अकाउंट आपलं गेले ते पण येईल. आमचे पूर्ण प्रयत्न चालू आहेत. मला त्याच्या पण कमेंट दिसतात की तुझं इंस्टाग्राम अकाउंट परत सस्पेंड झालं वगैरे, तर कधी येईल काय येईल, प्रयत्न करतोय आम्ही.
उद्या एक महिना, उद्या एक महिना.
हां हां, अरे उद्या एक महिना होईल बरोबर आहे का नाही?
हो, 7 तारखेला.
उद्या एक महिना होईल. ठीक आहे, चला तो विषय काढला की मला असं सॅड सॅडच वाटायला लागतं. चला जाऊ दे, ठीक आहे. चला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much. बाकी नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.